शिर्डीची जी ट्रॅफिक व्यवस्था आहे ती काही काळापासून खूपच विस्कळीत झालेली इथं दिसून येत होती. रस्त्यावर नियम तोडणारे बायकर्स, विदाऊट लायसन्स चालणारे कार चालक, बाईक चालक, रिक्षा चालक अशा प्रकारच्या लोकांची संख्या इथं वाढली होती. त्यानंतर जे शिर्डीचे आधीचे वाहतूक शाखेचे जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांची बदली होऊन त्यांच्या जागी महेश येसेकर हे नवीन अधिकारी रुजू झालेले आहेत आणि आल्याबरोबर त्यांनी लगेचच इथं कारवाईला सुरुवात केली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता नगरपंचायतीच्या समोर ट्रिपलिंग करणारे किंवा विदाऊट लायसन्सवाले, रॉंग साईडने गाडी घालणारे अशा लोकांवर इथे कारवाई होताना दिसत आहे.
ऑनलाईन भरायची पावती गाडी मला नाही जमणार. गाडी जमा करून हा ठेवून या. निघा तुम्ही.
ज्या पावती द्या गाडी जमा. नाही नाही, इथं द्या. इथं इथेच घेतली तुम्ही आता. अहो, आता इथेच घेतले तर मग इथे द्या ना तुम्ही. मी म्हणतो ना ऑनलाईन टाकून द्या, कसं होऊन जाईल ना.
गाडीचे पेपर घेऊन यायचे आणि गाडी घेऊन जायची. भेटत नाही गाडीचे पेपर घेऊन या.
अहो, ऑनलाईन टाकून द्या ना तुम्ही. ऑनलाईन टाकले ना तुम्ही.
नाही भेटत, नाही भेटत.
होईन ना कट आता.
भरून घ्यायचं, भरून घेऊन या.
नाही आता माझं ऑनलाईन
तसं जमणार नाही मग.
आता नाही, आता ते ऑनलाईन टाकायचं.
गाडीचे पेपर घेऊन यायचे पूर्ण.
हो, मी नाही म्हणून राहिलो भरायला, पण आमचा नाही ऑनलाईन टाका ना तुम्ही, कट होऊन जाईल ना.
गाडीचे पेपर घेऊन या. गाडी तुमची का गाडी तुमची दाखवा.
पेपर पडले हा नाही माझ्यावर ऐकलं पण ना, नाव नाही तुम्हाला.
मी त्याच्यात का भाऊ, तुम्ही पेपर दाखवा.
अहो, मी नाही म्हणून राहिलो ऑनलाईन भरायला त्यांना माझ्याकडून
ऐका ना साहेब, ऐका ना. हो, आता, हो, काय नाव तुमचं?
लायसन आहे का सगळं आहे.
हो, तुमचं काय नाव आहे?
अशोक जगताप.
जगताप साहेब. वाद घालले ना.
अहो, वाद नाही घालून राहिलो मी.
एक तर तुम्ही ट्रिपल सीट आले, रॉंग साईड आले, तुम्हाला मी एकदम करून सांगितलं.
अहो, पोरी लहान आले, त्यांना घरची नाही आली तर बिचारी मग कवर बसन ती, तिला मग मी काय सोडायला आलो मग
अहो, मग सरळ या ना, लाईनीत या ना सर.
लाईन गेला.
या कारवाई अंतर्गत आतापर्यंत बत्तीस लोकांवर मागच्या दोन तीन तासामध्ये बत्तीस लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये without helmet, no parking, tripling, no entry, wrong साईडनी चालवणारे अशा प्रकारच्या सर्व लोकांचा समावेश आहे. एक गाडी इथं आपण पाहू शकता जॅमर लावून ठेवण्यात आलेला आहे. नो पार्किंगवर कारवाई करण्याची ही नवीन पद्धत सुजय विखेंनी सुचवली होती. त्या पद्धतीचा अवलंब इथं करताना दिसत आहेत पोलीस.